नमस्कार मंडळी, shreeswamisamarth. स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण हो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. उद्या आहे नऊ फेब्रुवारी, वार शुक्रवार आणि या दिवशी आले आहेत मौनी अमावस्या. ही अमावस्या पौष महिन्यामध्ये येते म्हणून या अमावस्येला दर्श मौनी अमावस्या असं सुद्धा म्हटलं जातं. या अमावस्येला अतिशय दुर्मिळ योग जो आहे तर तो एकत्र जुळून आलेला आहे. आपल्या हिंदू धर्मामध्ये अमावस्या आणि पौर्णिमा या दोन तिथींना विशेष महत्त्व दिलं जातं. मौनी अमावस्या म्हणजे मौन पाळणे. तर या अमावस्येचं असं महत्त्व आहे की आपण या दिवशी मौन पाळायला पाहिजे. आता ऋषीमुनी जे असतात तर ते या अमावस्येचं मौन पाळतात, परंतु आपण जे सर्वसामान्य लोक आहेत आपल्याला मौन पाळणं शक्य होत नाही. यामुळे बघा, आपण मौन जरी पाळलं नाही परंतु आपल्याला काही गोष्टी या पाळायच्या आहेत. जसे की आपल्याला घरामध्ये भांडणं करायचे नाहीत, कुणाला अपशब्द बोलायचे नाही, कोणावरती ओरडायचं नाही, प्राण्यांना पक्ष्यांना त्रास द्यायचा नाही. आपण या जरी गोष्टी केल्या ना तरीसुद्धा आपल्याला बघा मौन पाळणं इतकं पुण्य आपल्याला प्राप्त होईल. त्याचबरोबर या अमावस्येच्या दिवशी पवित्र नद्यांमध्ये स्नान केले पाहिजे. हे स्नान केल्यामुळे आपला सर्व पापातून मुक्तता होते असं सुद्धा म्हटलं जातं. या दिवशी ऋषीमुनींचा जन्म झाला होता म्हणून या अमावस्येला मौनी अमावस्या असं म्हणतात. त्याचबरोबर या दिवशी गंगा नदीचे पाणी अमृतासारखे बनत असते, कारण या दिवशी सर्व देवदेवता हे गंगेच्या पाण्यात वास करतात, म्हणून पवित्र नद्यांमध्ये स्नान करायला विशेष महत्त्व आहे. त्याचबरोबर या दिवशी काही उपायसुद्धा करायचे असतात. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अतिशय प्रभावी उपाय सांगणार आहे. अमावस्येच्या दिवशी आपल्याला आंब्यांच्या पानांचा हा उपाय करायचा आहे. हा उपाय जर केला तर आपल्या घरातील नकारात्मकता, इडापिडा, वाईट शक्ती ही नष्ट होऊन रात्रीतून आपलं नशीब बदलून आयुष्याचं सोनं झाल्याशिवाय राहणार नाही आणि आपल्या घराची, मुलांची, पतीची अगदी भरभरून प्रगती होईल असा हा उपाय मी तुम्हाला आज या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्यामुळे तुम्ही व्हिडिओ हा शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा, म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. तर पहा, हा जो उपाय आहे तर हा उपाय आपल्याला आपल्या घरामध्ये का करायचा आहे, तर आपल्या घरातील नकारात्मकता दूर करण्यासाठी, इडापिडा नष्ट करण्यासाठी, घरातील वास्तुदोष आणि पितृदोष हा दूर करण्यासाठी हा उपाय जो आहे तर तो आपल्याला करायचा आहे. घरात आपल्या लक्ष्मी टिकत नसेल, आपल्या प्रयत्नांना यश मिळत नसेल, आपले कोणतेही महत्त्वाची कामं ही पूर्ण होत नसेल, त्याचबरोबर घरामध्ये सतत भांडणं, आजारपण होत असेल तर हा एक उपाय तुम्ही अमावस्येला नक्की करून पहा, त्याचा तुम्हाला नक्कीच फायदा हा दिसून येईल.
कारण आंब्याचे झाड हे आरोग्याच्या दृष्टीने खूप महत्त्वाचे आहे, त्याचप्रमाणे धार्मिक महत्त्व देखील तितकेच आहे. ज्योतिषशास्त्रात आंब्याच्या पानांचे अनेक उपाय सांगितले गेलेले आहेत आणि त्यात अमावस्येच्या दिवशी जर आपण हा उपाय केला तर आपल्या सर्व समस्या आणि त्रासापासून मुक्ती मिळते. भाग्य उजाळल्याशिवाय वास्तुदोषसुद्धा दूर करण्यासाठी आंब्याच्या पानांचा हा प्रभावी उपाय ठरत असतो. आंब्याच्या पानांचा हा उपाय जर केला तर सर्व कर्ज व इतर संकटातून सुद्धा आपली सुटका होत असते. आपल्या हिंदू धर्मामध्ये आंब्याची पानं ही खूप महत्त्वाची मानली जातात. आंब्याच्या झाडाच्या पानांपासून ते लाकडापर्यंत पूजा केली जाते. आंब्याच्या पानांचा उपयोग हा शुभ कार्यात सुद्धा केला जातो. त्याचबरोबर आंब्याची जी पानं आणि लाकडाशिवाय आपल्या घरामध्ये जे हवन करतात, पूजा करतात, ती सुद्धा अपूर्ण मानली जाते. तर आपल्याला सगळ्यात महत्त्वाचा पहिला उपाय उद्या सकाळीच करायचा आहे. यासाठी तुम्हाला आंब्याची पानं आणायची आहे. अकरा आंब्याची पानं तुम्हाला लागणार आहे. स्वच्छ धुवून घ्यायची, कुठेही किडलेली तुटलेली अशी पानं घ्यायची नाही. व्यवस्थित छान अशी अकरा आंब्याची पानं घ्यायची. एक सुती धागा घ्यायचा. या धाग्यामध्ये ही अकरा आंब्याची पानं लावून त्याचं एक तोरण बनवायचं आहे आणि प्रत्येक पानांवरती तुम्हाला हळदीने आणि मधाने त्या पानावरती जय श्रीराम असं लिहायचं आहे किंवा एक छोटंसं स्वस्तिक तुम्हाला काढायचं आहे. दोनपैकी तुम्हाला जे शक्य होईल ते तुम्हाला करायचं आहे. प्रत्येक पानावरती जय श्रीराम किंवा स्वस्तिक तुम्हाला काढायचं आहे. मध आणि हळद मिक्स करून एका काडकीने तुम्हाला हे स्वस्तिक काढायचं आहे किंवा तुम्हाला आंब्याचीच काडी जर भेटली आणि त्याच काडकीने तुम्ही हे स्वस्तिक काढलं तर अतिशय उत्तम, किंवा हे नाव लिहिलं तर अतिशय उत्तम. सुती धाग्यामध्ये तुम्हाला हे तोरण बनवायचं आहे आणि हे तोरण आपल्या घराच्या मुख्य दरवाजावरती आपल्याला उद्या अमावस्येच्या दिवशी सकाळीच लावायचं आहे. उद्या आपल्याला आपल्या घराचा मुख्य दरवाजा हा स्वच्छ पुसून काढायचा आहे. त्याचबरोबर त्या मुख्य दरवाजावरती आपल्याला हळदीचं लेपनसुद्धा करायचं आहे, फुलं अर्पण करायचे आहे, हळद कुंकू लावायचं आहे आणि आपल्या घराच्या मुख्य दरवाजावरती एक स्वस्तिक काढायचं आहे आणि हे एक तोरण आपल्याला लावायचं आहे. आपल्या घराचा मुख्य दरवाजा हे आपल्या घराचं सर्वस्व असतं, त्यातूनच आपण प्रवेश करत असतो, आत बाहेर जात असतो. त्याचबरोबर त्याच दरवाजामधून सकारात्मक ऊर्जा, नकारात्मक ऊर्जा ही सुद्धा येत असते. चांगले लोक, वाईट लोक सुद्धा तिथून येत असतात. घरामध्ये लक्ष्मी, त्याचबरोबर अलक्ष्मी सुद्धा तिथूनच येत असते. आणि जर आपण अमावस्येला हे तोरण जर आपल्या घराच्या मुख्य दरवाजावरती लावलं तर आपल्या घरामध्ये कुठलीही वाईट शक्ती किंवा नकारात्मक ऊर्जा ही प्रवेश करणार नाही. त्याचबरोबर आपल्या घरामध्ये लक्ष्मीच प्रवेश करेल आणि ती स्थिर राहील. त्याचबरोबर घरातल्या सगळ्या अडीअडचणी या दूर होतील आणि घरामध्ये एक सकारात्मक ऊर्जेचं वातावरण हे तयार होईल. हे तोरण लावल्यानंतर न किती दिवस ठेवायचं, फक्त दोनच दिवस ठेवायचं आहे. कारण हे सुकलेलं तोरण जर घराच्या दरवाजावरती जास्त दिवस ठेवलं तर त्यातून नकारात्मक ऊर्जा सुद्धा प्रवेश करत असते. यामुळे जोपर्यंत फ्रेश आहे, ताजं आहे, तोचपर्यंत आपल्याला हे तोरण घराच्या मुख्य दरवाजावरती ठेवायचं आहे. यामुळे नक्कीच आपल्या घरातली सगळी नकारात्मकता जी आहे ती दूर होईल आणि घरात सुख शांतीही नांदेल.
त्याचबरोबर तुम्हाला दुसरा एक उपाय करायचा आहे. यासाठी तुम्हाला एक ग्लास भरून पाणी घ्यायचं आहे. यानंतर त्यामध्ये आंब्याचं पान तुम्हाला घालायचं आहे. आपल्या देवघरासमोर बसायचं आहे, दिवा धूप प्रज्वलित करायचे आहे, आसनावरती बसायचं आहे आणि यानंतर तुम्हाला एक वेळा कालभैरव अष्टक हे म्हणायचं आहे आणि एक वेळा तारक मंत्र तुम्हाला म्हणायचं आहे. आपल्या उजव्या हातात उजव्या हाताचं जे करंगळी छेदाचं बोट असतं तर ते ग्लासमध्ये घालायचं आणि यानंतर या दोन सेवा करायच्या आणि हे अभिमंत्रित झालेलं जे पाणी आहेत ना हे आपल्याला संपूर्ण आपल्या घरामध्ये शिंपडायचं आहे, आपल्या घराच्या अंगणात शिंपडायचं आहे, घराच्या कोपऱ्यांमध्ये शिंपडायचं आहे, घरातल्या प्रत्येक व्यक्तीवरती शिंपडायचं आहे. यामुळे व्यक्तींची चिडचिड, काही नकारात्मकता, काही दोष, करणी बाधा असेल तर ती दूर होत असते. त्याचबरोबर आपल्या घरातले सुद्धा दोष दूर होतात आणि घरात अखंड लक्ष्मी वास करत असते. त्याचबरोबर जर तुम्हाला जीवनात कायम कोणत्या ना कोणत्या अडचणींना सामना करावा लागत असेल, प्रत्येक कामात अडथळा येत असेल तर तुम्हाला काय करायचं आहे, मंगळवारच्या दिवशी आंब्याच्या झाडाला पाणी अर्पण करायचं आहे. यामुळे आपल्या जीवनातील सगळे अडथळे दूर होतात असं म्हटलं जातं. कारण आंबा जे फळ आहे ना हे भगवान हनुमानांना अतिशय प्रिय आहेत आणि भगवान हनुमान हे देवता जे आहेत ना ते अतिशय ताकदवान देवता मानले जाते आणि या झाडाची जर आपण पूजा केली तर आपल्यावरती भगवान हनुमानांची ही सदैव कृपा राहते. त्याचबरोबर सर्व संकटसुद्धा आपली दूर होत असतात. तसेच तुम्ही अमावस्येच्या दिवशी या आंब्याचे जी वाळलेली लाकडं असतात त्यांचं हवनसुद्धा आपल्या घरामध्ये करू शकतात. हे हवन केल्यामुळे सुद्धा अनेक वास्तुदोष आणि पितृदोष हे घरातले दूर होत असतात. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत शेअर करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.